हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. मी सुनीता. आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मागचे सगळे व्हिडिओ बघता, तुमचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स बघता मी आजपासून ब्लॉगला सुरुवात करते. आज आम्ही आलो आहे गंगाधर बाबा छत्रालय अनाथ आश्रम गुहा येथे. तर इथे हे वातावरण बघा किती छान आहे. एकदम क्लीननेस आणि एकदम प्रसन्न असं वातावरण आहे. आम्ही इथे आलो आहे कारण आज विराजचा बड्डे आहे आणि आम्ही बड्डे सेलिब्रेशन गंगाधर बाबा छत्रालय अनाथ आश्रम येथे गुहा येथे करत असतो. डेकोरेशन छान केलं होतं मुलांनी. विरूचा खूप सुंदर असा केक होता. हा केक बघून विरू खूप खुश झाला. केक विरूच्या हाईटपेक्षाही मोठा होता. त्यानंतर त्याला ओवाळून घेतलं. ओवाळण्याचा कार्यक्रम केला थोडासा आणि विरूच्या बड्डेच्या सेलिब्रेशनचा विशेषसाठी मुले तयार झाली. सर्व मुलांनी विरूला खूप छान असे विश केलं. त्यानंतर सर्व नातेवाईकांनीही विश केलं. नातेवाईकही आले होते थोडेसे. सर्वांनाही खूप छान वाटलं. ते मुलं बघून आम्हालाही खूप छान वाटलं. आणि अशा ठिकाणी बड्डे करणं म्हणजे हे भाग्यच असतं. किती छान निरागस मुले आहेत ही. त्यानंतर आम्ही थोडा छोटासा मुलांसोबत आणि नातेवाईकांसोबत विरूचा फोटोशूट करण्यासाठी तयार झालो. विरूचा फोटोशूट घेतला इथे. आम्हीही फोटो काढले थोडेसे आणि मग नंतर मुलंही जेवायला बसली सर्व आणि पाहुणेही जेवायला बसली. सर्वांचे जेवण झाल्यानंतर विरूला खूप सारे नातेवाईकाकडून चॉकलेट आली होती. ही चॉकलेट एकट्या विरूने त्यावर ताबा मिळू नये म्हणून आम्ही काय केलं, त्यातली काही चॉकलेटं त्या छोट्याशा मुलांना दिली. ते बघून मुले खूप खुश झाली आणि त्यांचाही चेहऱ्यावरचा आनंद बघून आमच्याही मनाला खूप छान वाटलं. आपण हॉटेलमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी बड्डे सेलिब्रेट करतो, तिथेही तेवढाच खर्च करतो आणि इथेही तेवढाच खर्च आणि आपल्याही आनंदात या मुलांना सामील करून घेण्यात जे सुख असतं किंवा आपल्या आनंदात बाकीच्यांच्याही चेहऱ्यावर जो आनंद असतो तो बघण्यात एक वेगळीच मज्जा असते. त्यानंतर त्या मुलांसोबत थोडीशी चर्चा केली आणि त्यांना सर्वांना ही चॉकलेट दिल्यानंतर त्यांचे चेहरा बघा ते किती खुश झालेत. त्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढला आणि अशा प्रकारे पूर्ण आपण हा व्हिडिओ बघा. तुम्हाला कसा वाटला हा नेहमीप्रमाणे पहिलाच हा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला हा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आम्ही हा पूर्ण झाल्या.